तर म्हणजे आपली युट्यूब फॅमिली आणि आपल्या युट्यूब फॅमिलीतली खरंच जी फॅमिली मेंबर्स आहेत तर ती मनापासून आपल्याला आपलं म्हणते आणि आपली फॅमिली समजून त्यांनी आपल्याला दिलेलं आहे एक मोठं असं सरप्राईज गिफ्ट.
हा. होय.
पण ते गिफ्ट आज आपण आपल्या फॅमिली बरोबर शेअर करणार नाही, कारण ते गिफ्ट थोडंसं स्वच्छ करायचं आहे, त्याचं पूजन करायचंय, तर अशा गोष्टी आहेत. तर ते गिफ्ट आहे ते दिलेलं आहे आपल्या सहासष्ट सहासष्ट फॅमिलीला, कारण आपली फॅमिली आता एक लाखाची होणार आहे आणि आपल्या फॅमिली निराश होती की आपण मैदानात गेलो की गटाला पण जरासं कुठं तर मागं पडतोय, म्हणून आपल्याला दिलेलं आहे एक गिफ्ट. तर ते गिफ्ट काय आहे ते वगैरे आता ह्यांनी सांगतील, कारण मला पण त्याच्याविषयी एवढी माहिती नाही, कारण हा विषय काल सकाळीच झाला आणि काल आम्ही होतो आमच्या कामात. कामात म्हणजे हेच की घर पाडवा आलाय तर घरात साफसफाई करायची चाललेली आणि ह्यांनी भैया गेलेलं काल चार वाजता आणि आले आज सकाळी साडेआठ वाजता गिफ्ट घेऊन.
होय.
<laughs> तर चला हो तुम्ही सांगा आता काय गिफ्ट आहे काय.
तर भरपूर म्हणजे भरपूर काल ताप झाला आम्हाला.
हा
तर काल फोन इंस्टाग्रामला मी म्हणलेला आधीच की इंस्टाग्रामचा सगळे नंबर चेक करतो, सगळ्यांनी फोन लावतो, काय आपण एक व्हिडिओ टाकलेला आम्हाला बाबऱ्या देणार आहे आणि ते दिल्यानंतर त्यात थोडीफार रक्कम घालून मग आपण गुलालातला नंदी घ्यायचा, मग काय असेल ते सांगा.
हो.
मग असं नंबर चेक करत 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 एक नंबर आपल्याला मिळाला. मग तो नंबर होता डॉक्टरचा, म्हणजे हाडावर स्पेशलिस्ट आहे डॉक्टर ते.
हम्म
मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला तर त्यांनी पहिल्यांदा सांगितलं, दादा तुम्ही नंदी घेऊ नका. तर म्हणजे का? तर म्हणजे ते किती जरी श्रीमंत असला माणूस, किती जरी गरीब असला तर नंदी शक्यतो करून काय तर प्रॉब्लेम असला तरच देते ते. म्हणजे असं त्यांनी चांगलं सांगितलं, पाळाव नंदी शक्यतो करून कोण देत नाही.
हम्म
एक तरी असं बाहेर जाणार असला, परत त्याला काहीतरी थोडाफार प्रॉब्लेम असला, आजारपण वगैरे, तर एक काम करा म्हटले ते.
आजारपण असलं, दुखणं खुपणं असलं.
म्हणजे मला वाटलं पहिल्यांदा एवढं काय असं, म्हणजे मला वाटलं आता डॉक्टरांमध्ये समजावून सांगत असतील का.
हम्म हम्म
तर ते म्हणते ते आमच्याकडे एक वस्तू आहे, आमची इच्छा आहे ती तुम्हाला द्यायची. तर ती वस्तू पळते ह्याच्यात घाटात.
हो घाटात.
हां, मग मी म्हटलं व्हिडिओ पाठवा, व्हिडिओ बघितलं. त्याच्यानंतर आणि आमचं बोलणं झालं.
हो.
बोलणं झाल्यानंतर म्हणजे ती वस्तू घेतली ती मला वाटतं एक पाच सोळा महिन्याची काहीतरी, म्हणजे असं नाही काय माहीत नाही किती महिन्याची होती तेव्हा.
हम्म
तेव्हा आम्ही नऊ लाख एकावन्न हजार रुपयाला वस्तू घेतलेली ती.
पण आता जी वस्तू आहे ती आता पंचवीस महिन्याची.
आता हा आता इथं पंचवीस महिन्याची आहे. आमची अशी इच्छा आहे की ती वस्तू तुम्ही सांभाळावी.
हम्म
मग आम्ही काय देणार नाही म्हणतो, ती विकणार नाही, काय नाही, काय करायचं ते तुम्ही करा.
त्यांनी आपल्याला गिफ्ट म्हणून दिलंय आणि मी पण बोलली त्यांच्याबरोबर फोनवर, तर ते बोललेत की तुम्ही आमचीच फॅमिली आहे आणि म्हणजे ते आपल्याला घरातलं मानतायत आणि म्हणतात कुणीकडे तो नंदी जाणार नाही, तो जाणार आहे आपल्याच घरात आणि आमच्या डोळ्यासमोरच.
हा होय.
आणि तेच सांगायचं आहे, अं, त्यांचं आणि कम काय म्हणणं आहे की तो नंदी आम्ही तुमच्याकडे दिल्यानंतर आम्हाला पण तो रोज बघायला होणार, आमचं पण नाव होईल, तुमचं पण नाव होईल.
हो,
आणि हा आम्हाला पटलं नव्हतं पहिल्यांदा की असं अशी वस्तू मिळेल आपल्याला.
त्यांना लारा. हा हा,
पहिल्यांदा वाटलं नाही मिळाली. परत आम्ही चर्चा केली, बरं कधी सोडताय, तर ती मग
ते बोललेत की आम्ही आधी सोडतो बोलले होते.
हा परत म्हणले ते मग आ, न्या जावा आजच.
हा
परत म्हणलं अचानक कसं करायचं, कारण की बारा वाजता विषय झालेला काल दुपारचा.
हो, काल.
मग म्हटलं काय करायचं काय करायचं, तर म्हणजे आज मंगळवार आहे, गणेशाचा वार आहे,
आणि ते गणपतीला खूप मानतात.
हा आजच घेऊन जावा रांजणगावचे.
आणि ते कुठल्या गावचे आहेत? हा, त्यांचं नाव पण तुम्हाला सांगणार आहे, सांगा हो.
हो, अं, त्यांच्या बंधुराजाचं नाव पाठवलंय पै.
हा, म्हणजे ते जे डॉक्टर आहेत, सर आहेत, तर ते बोललेत की म्हणजे आम्ही यांना काय बोललेलं की तिथं जावा, व्हिडिओ करा त्यांचा, ती म्हणजे बोललेलं सगळं आपल्या युट्यूब फॅमिली बरोबर शेअर करूया, कारण परत आपल्या युट्यूब फॅमिलीला पडणारे प्रश्न.
हो
तर ते बोललेत की सर नाही, मी नाही येणार व्हिडिओत, म्हणजे
हा, ते म्हणजे माझ्या बंधुराजे त्यांचं नाव टाका, नाव घ्या.
नाव टाका, म्हणजे जसं की ती कम्फर्टेबल नाहीत व्हिडिओमध्ये यायला. बरं म्हटलं राहू दे, प्रत्येकाचं असतं काही तर नाही.
हो
तुम्ही नंतर विचारणार की दादा तुम्ही त्यांना का शेअर केलं नाही, तर ते नाहीत आलेले व्हिडिओत, पण त्यांनी हे सांगायला सांगितलंय, तेवढंच आम्ही थोडं सांगतोय. बरं ते त्यांच्या हॉस्पिटलचं आम्ही नाव पण नाही सांगू शकत, तर नाव सांगावं त्यांच्या भावाचं.
होय.
तर सांगा ना दादांचं नाव त्या.
तर दादांचं नाव आहे पैलवान प्रमोद दादा कुटे पाटील, chairman Ranjangaon Ganpati, speed king Lara. तर आपण जो नंदी घेतला आहे म्हणजे त्यांनी जो पाठवला आहे त्याचं नाव आहे लारा. आणि हो, पुढला आणि सांगायचं आहे की त्यांनी असं सांगितलं की नाही जरी पळाला, काय जरी प्रॉब्लेम वाटला, हाय असा नंदी मागानून सोडा, आणि जर पळाला भरपूर स्पीड लावायला लागला, भरपूर तर म्हणजे काय करायला लागला एक्स वाय झेड, तर आम्ही नेणार नाही पाठीमागे. कारण की आधी असं आमचं बोलणं स्पष्ट झालं. कारण की आम्ही म्हटलं जर समजा दादा आता इथं आला पळायला लागला तर असं भरपूर आहे ती उदाहरणं की पळायला लागली की लगेच घेऊन जातील मागे, तर तसं काही करणार नाही, मग आम्ही दिलाच नसता.
उदाहरणं. आणि ते बोललेत की आम्हाला काही पैशाची कमी नाही, फक्त आम्हाला लाराच म्हणजे ह्या नंदीचं नाव झालं पाहिजे, उजेडात आला पाहिजे.
हो हां, या लाराचं नाव झालं पाहिजे. परत त्यांचं अकरा नंदी आहेत.
अकरा
हां, अकरा नंदी आहेत, एकच नाही. तर म्हणजे त्यांनी मोठे मोठे खरेदीचं ऑफर पण दिलेले पुढल्या पार्टीसनी, मोठे खरेदी टॉपमध्ये द्या नाही सगळे
हो, लाखात आणि केशात
कोट्टीत अशा म्हणजे असे त्यांनी ऑफर सोडलेली.
कोटीत. आणि त्यांच्या म्हणजे त्यांचा हा नाद आत्ताचा नाही है नाही.
हां, त्यांच्या पिढ्यान पिढ्या त्या नादात आहेत. आणि
आणि तुम्ही म्हणणार की मगाशी की तुम्हाला तर काय माहित नव्हतं, पण मी सकाळपासून इथंच होती, पण फक्त आमचा मोबाईल चार्जिंग नसल्यामुळे ह्यांनी जी बघायला येतील त्यांना सांगत होतं तेवढं ऐकून ऐकून मी मध्ये मध्ये बोलते बरं का.
हां आणि असं नाही की ते सुशिक्षित पण आहे ते, म्हणजे सगळी शिकलेली वगैरे आहेत, तरी नाद आहे त्यासनी.
हो
मग भैयानं मी म्हटलं पण काय करेल, तर म्हणजे आज मंगळवार गणपतीचा वार आहे काल,
ते म्हणले तर आम्ही सगळी शुभ कामं मंगळवारीच करतो.
मंगळवारच करतो, या तुम्ही घेऊन जावा.
आणि आम्ही त्यांना म्हणलं की एवढं तुमच्या मागं व्याप तरी तुम्ही व्हिडिओ बघता? हो म्हणलं रोज.
त्यांची फॅमिली सगळी आपली व्हिडिओ बघते आणि त्यांनी सांगितलं नव्हतं की नंदीचं पाठवायचं आहे.
हां हां
मग त्यांच्या घरात वाढा लागली ते, म्हणजे मागाशी मी सकाळी फोन लावला ग, तेव्हा ती चालू होती त्याच्या, ती म्हणजे तेव्हा घरात ओरडत होती ते, कोणाला दिलाय कोणाला दिलाय नंदी, आम्हाला सांगायचं तरी कुठली पार्टी आहे कसली आहे ती काय.
हां
मग मला मग तुम्ही सांगितलं नव्हतं, म्हटलं नाही आम्ही सांगितलं, आता सांगितलंय.
हां. <laughs> हम्म.
आणि सांगितल्यापासून मग तिथे का व्हिडिओ येणार आहे, का व्हिडिओ येणार आहे
आणि कसा विषय कसा झाला, ते घरला बोलवत होते, ते जेवण पण करत होते सगळं, पण लाईट नव्हते.
म्हणलेले, खरं लाईट नव्हती त्यामुळं.
आणि ह्यांनी बोलत की नको आम्हाला पुढे जायला वेळ होतोय, कारण जी म्हणजे चर्चा असती की जे म्हणजे बोलून आपलं सगळं बोलणं काय असेल ते सोडवलं, कारण हा तर आपल्याला गिफ्ट दिलाय ना, आपला चार आण्याचा व्यवहार काहीच नाही
हम्म हो नाही काहीच नाही. आणि म्हणले रे आम्ही काय नंदी नेणार नाही, फक्त तुमची निगा आहे ही सगळं तुमचं व्यवस्थित आहे म्हणून तुम्हाला पा तुमच्याजवळ दिलाय विश्वासान, आमचं काळीच तुम्हाला देतोय असं बोललेत.
विश्वासानं. हो.
आणि त्यांच्या फॅमिलीलाच हे म्हणजे त्या सरांनी सांगितलं का की नंदी इकडे गेलेला आहे, तेव्हापासून इतकी खुश झाली मग ती घरातली बास म्हणजे चांगल्या दावणीला नंदी गेलेला आहे, म्हणजे सांगितलेलं नव्हतं.
हम्म. म्हणजे सरांनी इकडं पण सरप्राईज दिला आणि तिकडं पण दिलंय काय घरात?
हां त्यांनी सांगितलेलं नव्हतं नंदी इकडे येणार आहे म्हणून.
हा.
तर हे विषय आहे. मग आता नंदी आपला
आणि आता म्हणजे व्हिडिओला कमेंट येतील की दादा तुम्ही नंदीच दाखवला नाही, तर नंदी दाखवणार आहे त्याचं पूजन करताना.
नंदी म्हणजे आज काय झालंय, नवीन जागा आहे त्यामुळे आज वैरण पण म्हणावाशी खाल्लेलं नाही, पाणी प्यायलेलं नाही, खाद्य व्यवस्थित खाल्लेलं नाही.
हा, पाणी पण पेला नाही,
आता आत नेऊन बांधणार आहे साहेबासनी त्या, आणि व्यवस्थित त्याला धुवून परत त्या शिंगासनी कलर देऊन मुरकी नवीन वगैरे सगळं नवीन नवीन टाकून मग आपण ती शेअर करायचं.
त्यासाठी उद्याचा दिवस पण जाऊ शकतो. पण त्याची तयारी आम्ही दाखवू तुम्हाला. आणि डायरेक्ट पूजन करताना आपला लारा, आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी दिलेला लारा दाखवू.
हां दाखवू. आणि
आणि त्याचं पूजन आम्ही, तुम्ही म्हणणार घरी का नेलं नाही, तर घरी नाही नेऊ शकत.
हाताखाली जोपर्यंत येत नाही तोपर्यंत घरी नेणार नाही. आणि भयानक ॲग्रेसिव्ह आहे, भयानक.
भयानक.
आता एवढा रातभर प्रवास केला त्यानं, रात्री बारा वाजता गाडीत भरलं, सकाळी साडेआठ नऊ वाजता इथं आणला, तिथं उतरताना तीन दाव्यानं उतरला, तिथं बांधला, तिथं मला वाटतं तासाभरात तिथं उकर उकरच काढून टाकला पाक.
सकाळी आणल्या आणल्या
आणि
सगळं सगळं नाचत कसं होतं मी पण बघितलंय, सगळा धुरळाच.
चार पायानं लाथा मारा बघतोय. आणि
म्हणजे जी आपल्या युट्यूब फॅमिलीला करंट बघायचं होतं आपल्या दावणीत, तर तो करंट आलाय.
होय, आणि महत्वाचे सलगरी आहे, सलगरी विथ धनगरी किल्लार आहे. हो पूर्ण म्हणजे त्या नंदीला आपण कुठं पट्टा बिट्टा असं म्हणायची गरजच नाही, असा नंदी आहे.
नाही असं आहे. आणि आपल्या कमेंट पण येत होत्या की पांढरं सोनं घ्या
आणि चोवीस तास गडी ह्याच्यातच आहे, ॲग्रेसिव्हमध्येच असतो काय.
ॲग्रेशन मध्ये.
आता सकाळपासून
पण नाही, मी आता जरा गोंजरलं तर त्यांना हात लावून दिला.
हा त्यांनी काय सांगितलंय स्पष्ट की जोपर्यंत तुम्ही माया करतील तोपर्यंत मायानंच वागणार, तुम्ही ॲग्रेसिव्हपणे पुढे गेलाय तुमच्या डबल त्याच्या अंगावर येणार, म्हणजे असंही याने सांगितले.
हो
आणि इसनीला मग इसनीला लय हात लावू नका हे पण सांगितलं. फक्त ते माणूस बघून म्हणजे हे नंदी आहे ना लारा, माणूस बघून त्याचं काम असतंय.
नवीन
कोण अंगावर गेला की डबल स्पीड अंगावर, कोण प्रेमाने प्रेमानं गोंधळत बसली की प्रेमानं.
राय बाजीसारखं, बाजी पण तसाच आहे आपला.
आणि ही शेठ म्हणचेला जसं वजन कमी केले आयुष्यपत इतका बदल झाला ह्याच्यात भयानक.
हम्म. हो का, तिकडे लागली ती भांडणं
सकाळी सकाळी असला उकरत होता, इथं उड्या मारत होता, भास समाधान झालं मला.
पाल्यात
हेच बघायचं होतं आपलं नंदी का उकारते ते असं धडाधड पाला टाकला काढून.
डोक्यानं.
डॉक्टर पण म्हणजे काय किती फरक, म्हणजे अजून कमी करा. मग डॉक्टर अजून म्हणजे वजन कमी करा.
हो, डॉक्टर म्हणते अजून त्याला स्लिम स्लिमच करा, असं की एकदम फिटनेसमध्ये आणा की जेणेकरून त्याच्यात अजून हलकापणा आला पाहिजे.
होय
आपल्या बाजीला पण सकाळी थोडीशी सलाईन वगैरे लावून घेतली. डॉक्टर बोलत की एकदम कव्हर करू आणि मगच आपण मैदानात त्याची एंट्री करू.
होय.
तर झालं आता सगळं,
आता हो सकाळी दोन सलाईन झाल्या, दोन इंजेक्शन झाली, त्या साहेबांनी एक इंजेक्शन झालं. आता त्या साहेबांनी इंजेक्शन झालं म्हणजे ह्याचं झालं आपलं नाही.
नाहीच सांगायचं. आणि आज काय झालंय, आज अजून एक आपल्या बाबऱ्याविषयी.
हो आपल्या फॅमिली सांगायचं काय असेल ते आपलं रिअल असते, खरं असते.
हो,
बाबऱ्या शेटनं आपल्या दात लावलेला आहे, बाबऱ्या शेट झालेला आहे दुसरा.
दुसरा आता आदत राहिलेला नाही. <laughs> बाबऱ्या म्हणतोय की मी जाणार नाही लव.
हा तर बाबऱ्याचा सकाळी बघितला दात, तर बाबऱ्यानं दात लावलेला आहे. हे बाबऱ्या, मग आता बाबऱ्या डॉक्टर सांगितलं पंधरा दिवस काही करू नका, ताप देऊ नका.
हो,
मग बाबऱ्या आला आता निवांत. आणि या इकडे बाजी शेट
अहो ही शेट काय खुळच झालेत नुसतं.
नाही काय करत तुम्ही.
नाही मला काय करत, पण दावं उचललं तर, कारण इथं दावा आहे ना साडवं.
आणि या शेडमध्ये बघा किती फरक पडला इंजेक्शन म्हणजे कोर्स पूर्ण झाल्यानंतर डोळं वगैरे बघा.
डोळे बघा आणि उभा पण राहतोय कसा एकदम छान छान.
आणि म्हणजे पहिला बाजी आठवला स्टार्टचा.
आणि त्या त्या दादांना आपल्या बाजी पण लय आवडते.
हो तिला आता पण तिथंच म्हणजे ते ह्यो जर साळा पळाला काही विषय नाही. म्हणजे मग आता त्यासाठीच आम्ही धड पाडतोय.
होय,
आता पाच नंदी ब्रह्मा,
हा ब्रह्मा, बाजी, बाबऱ्या आणि हा आहे आपला राईबा.
बाजी, बाबरे, रायबा आणि एक आहे आता लारा.
लारा दाखवू शकत नाही हो, फक्त दोन दिवस आम्हाला पण म्हणजे एवढं तुम्हाला असं हे ठेवायचं नाही की
दाखवायचं आहे जरा त्याला नटून सजवून दाखवूया, कारण की आता आपण पाक इतकं पडलंय, काय खाल्लेलं नाही त्यानं काल बसणं.
दाखवे व्यवस्थित. खायनाच झालाय काय
मग आता आम्ही आत बांधणार आहे, मग ते जप आपली माणसं बिणसं बघायची ते गोष्ट आहे.
जरा भुजतोय.
मग ते आत बांधून आपलं लागेल सुराला आपण.
आणि असं काय नाही, सकाळपासून भरपूर जण बघून येऊन गेले, त्याने इतका धुळा उडवलाय.
होय चल पुढे
सर बाळा पुढं.
ब्रह्मा दाखवी की.
हो,
आणि आपला ब्रह्मा, हे ब्रह्मा किती आहे ते पाच.
पाच.
आता पाच मधले ते आपण डिसिजन घेतलाय ते एक बाबऱ्या दोन दोन जाती ती
हो, पण बाबऱ्या बाबऱ्यानं आपल्याला लावलेला आहे आता दात, हे खरं.
बघा अजून बाबऱ्यात म्हणजे काय काय होईल होईल भविष्यात सांगता येत नाही. तो लारा लागला बा उड्या मारायला आयला ती नको दाखवायचा, कारण की आपण दोन दिवसांनी दाखवायचा.
बरं आता हे बंद करूया, हाचा व्हिडिओ इथेच संपतो. आत्ता लारानं उत्पाक पडलेला आहे तरी उड्या मारतोय, हे आम्ही तुमच्या बरोबर सगळं शेअर करणार,
हो ते केक वगैरे घेतो.
घेऊन ठेवतो आम्ही आता. आणि ज्यावेळेस आपला नंदीचं पूजन होईल, म्हणजे लाराचं, आपल्याच म्हणजे आपल्या फॅमिलीसाठीच दिलाय, आपल्या लाराचं सगळं दाखवू.
हा हा हम्म हम्म
फक्त आता सकाळ सकाळी मला ती दाखवायचं होतं कसं उतरला काय झालं, पण जाऊ दे, बॅड लक, मोबाईल चार्जिंग नाही, यांची चार्जिंगची पिन पण खराब झाली त्यातच.
चार्जिंग होय
लय वेळ मी अकरापर्यंत थांबलेली व्हिडिओ करायसाठी.
तर लारा दाखवू आपण एक दोन उद्या दाखवणार, परवा दिवशी दाखवू.
आणि आज तुम्ही म्हणणार नुसतं म्हणजे सांगितलंच तर फक्त तुमच्या तुमच्याबरोबर आम्ही काही असं सस्पेन्स ठेवू शकत नाही. आणि जे डॉक्टर सर आहेत त्यांना सुद्धा हेच आपलं आवडतं की ज्या दिवशीच्या त्या दिवशी तुमचं येतं ना, कोणती म्हणजे काय म्हणते ती उगाचच आपण फापट पसारा लावत नाही, सगळं काय असेल ते क्लिअर असतं.
हां हां मग ते मग आपलं क्लिअर आहे ना बा, हे ना बाबऱ्यानं दात लावला लावला.
हा, मग तेच त्यांना आवडतंय की बाबा हे किती प्रामाणिक सांगतात सगळं आपल्याला, म्हणूनच.
हो.
तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपतो.
आणि पुढे एक शेअर करायचं आपल्याला, म्हणजे साफसफाई केलेली ती पण शेअर करायला एक व्हिडिओ घेऊन ठेवलाय आपलं सकाळचं रुटीन, सकाळचं रुटीन.
कुठली हो? हा हा, भैया नसताना, भैया नसल्यावर ह्यांनी कसं आवडते ते शेअर केलेलं आहे, तर ते पण तुम्ही बघून घ्या.
हो.
चला धन्यवाद.
तर आज भैया शेठ आलेले नाहीत, कारण की त्याच्या घरी कार्यक्रम आहे. म्हणल्याला पाच वाजता येऊया सकाळी, तर जाग आली नाही, त्याला पण आली नाही आणि मला पण जाग आली नाही. आता हे असे खाद्य ठेवले, हे आवरतो, इथलं शेडतलं आवरतो. या साहेबांचा व्यायाम घ्यायचा आणि काय केलं ह्यानं शिंगात काय अडकून घेतलं, अरे काय लाका बा साहेबांचा खेळ. सर थांब आता जा, ही सगळं आवरून घेतलं पाहिजे आता, सगळं आवरून घेतो. चला ब्रह्मा बाहेर बाजे हे काय आता आता शेंग पण तर लागते ते लय. अरे बा हा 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 चल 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 काट आता आता ये अरे चल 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 फिरलास का? येस नाही दमते असलं लवकर येसन टोचणार तुला, टो घालणार तुला.
शिंग घेतलं, परत बघतो तुला. आता इथलं झालंय, बाहेरचं झालंय, माझं खाद्य ठेवून झालंय, वैरण टाकायची अजून. आता इथलं घेतो आवरून, परत बाहेरचं. आणि राकेश आला, राकेश आयला गेला राकेश. ओके, म्हणजे असं बाहेर काढतो. बाहेर काढली की इथली स्वच्छता एक नंबरमध्ये होईल.
झाली.
झाली कुठं गवताला.
ते नव
हा.
दोन टायमा वैरण काढतो, कुट्टा बिट्टा करतो, चार वाजता येशील का?
हा. हा. येणार की. काय नियोजन?
नियोजन आहे इस्लामपूरला जायचं आहे इस्लामपूरला.
हा. जाणार आहे तुम्ही?
हा हो,
जाणार आहे कधी? चल.
दुपारी.
हा हा.
अवघडच नाही तर आल्यापासून
नाही काय तरी मी म्हणतो लय वर्ष झाले
आज म्हणजे काय आले का का सकाळ लवकर बांधली का आपण आज लय घाण.
हा. बाहेर हा रात्री नव का?
होय दीपू दादा, ओ दीपू दादा, का हो
हम्म. दादा
काय रे
आईला गाव तर कसं धरायचं
इकडची पाणी होत की किनी पण
होय की, पण ती धरायचं कशात?
ते आहे की एक डबा बघ तिथं मिठाचा आहे बघ, मिठाचा त्या डब्यात
जरा
सांगाल पिशवी ते गवता कशा द्या गवता.
पिशवी पण घातलाय
अरे बास आहे काय एवढं काय तिथं काही करायचं.
जरा जरा खाल्लं तर जाऊन या.
हा ते मग तुम्हाला काय होतंय? आलं का काय
काय गावायला काय या नाही, मी नेमकं गावता सगळं पिणार आहे. काय खरं कुठला कुठला रोग होत नाही
हा होय की पी की म्हणलं की
अरे मी पिलोय,
कुठला
होय तर मी पण हा नाही बाबा.
तू प्याला का कधी?
कधी ना रोज पिणार आहे मी, फक्त गावायला काय म्हणून.
मी पिलोय पहिला गा गया होत्या ना पा पंधरा सोळा त्या गावतर पिलो होतो खरं केवढं टोपान बघ.
हा
हा बाय अवजार तेवढं दिलं तरी फरक असेल.
काय विषय होता?
तुला रोगच कुठला होतो काय आजार
अय एच I वाली पण पिती, एच I V जास्त होतो का ती गावतार पिती
हा हा
हा
देशी गाई आणि लय ताकद आहे.
हा त्या तुम्ही पाहिजे.
लय अरे रोज नुसतं शान हात जरी फिरवलं ते अंगावरून तरी लागा तू आजारी पण पडणार नाही.
तिथं वर बत्तीस कोटी म्हणते माहिती आहे का देव आहे ते बत्तीस कोटी देव नाही, बत्तीस कोटी रोगावरचा इलाज देशी गाई
हा हा खरं.
हा
असा असा आहे. तर ते आपल्याला
बाहेरच्या देशात असं गोठा आहे ती, पण तिथं गोठ्यात जायला पैसे घेते ती.
तर ते आपल्याला किंमत नाही, आपल्याला आहे म्हणून मग बाहेरच्या देशात होय काय करते माहिती आहे का ती काय गोष्ट नाही, गोष्ट अशी आहे ती हे हाय पाय एसीची.
हो. हा हाय पाय पलंग पलंग आणि गाईच्या कडेला पलंग.
हा इथं गय इथं गई त्याच्याकडं आपलं ते बाहेर काय बाजलं तसं बाजलं त्या बाजूला बसती येऊन तो मला तासाला पैसे घेते.
हा
मग तू तासाला किती, तू किती तास, एक तास, तुझ्या एका तासात पैसे तिथं काउंटरवर भरायचं आणि गायला चोळत बसायचं.
लाभान त्याचा इन्कम किती आहे माहिती आहे त्या माणसाचा?
तसं आपण इथं तासाला फक्त हजार रुपये घेतो.
चला तर आता मोटार बंद केली, आतलं आवरून झाले सगळं. आतलं एक दोन दोन खोल्या थोडक्यात आवरून झाले. ही आणि ही म्हणजे तीन, ही एक आवरून झाले. इकडं धुवून घेतले स्वच्छ. आता बाहेरचं आवरायचं आहे. बाहेरचं म्हणजे आपलं बाजीचं, राधाचं. ह्या राधा झाल्यावरून हे राधा हे बाजी ही आवरून घ्यायचं आपल्याला. हे सगळं आवरून घेतो. परत खाद्य ठेवायचं, परत वैरण काढायची, परत पाणी दाखवायचं असं, मग वैरण टाकायचं. तो ताण पण लागते. आज आणि व्यायाम बुडला साहेबांचा. उद्या उद्या आता चला घेतो आवरून आता बरोबर गॅप. चला तर बाजीला खाद्य ठेवून झाले. इकडं बाबऱ्या, इकडं रायबा आणि इकडं ब्रह्मा. आणि राधाला ठेवत नाही, कारण की राधा लई मस्ती करते. एकतर व्यायाम बंद आहे तिचा, आणि खाद्य ठेवली की इतकी मस्ती करते बोलायचं कामच नाही. लात बीत बसले एका दिवस. म्हणून आता त्यांचं खाद्य खाऊन होईसपर्यंत खाद्य खाऊन परत थांबते ते अर्धा तास, परत पाणी पिते. तोपर्यंत घेतो वैरण काढून. इकडं सगळं स्वच्छ झालंय. चला आता आता हे पाणी परत काढायचं, कारण की गायासून लागली तर भुका. आता पाईप घेतो गुंडळून एवढ्यात. तर ही वैरण आणून झाली आता. चला आता मका आणतो आणि दोन टायमाची कुठे करणार आहे. मॅडम दूध पाजायचं आहे, दूध आणले म्हणजे दूध काढले म्हणून तिचा दांगा चालू आहे. तर तिला दूध पाजणार जाताना. चला मका घेतो टाकू नका. लाईट गेली आहे आहे. तर हे मका आणलाय आत, अजून ठेवला जरा बाहेर, कमी पडला तर परत आणायचा. घेतो कुट्टा करून आता.